बांधकाम कामगार योजनेतील लाभार्थ्यांना महत्त्वाची बातमी म्हणजे बांधकाम कामगार मित्रांनो, तुम्हाला जर आतापर्यंत या जिल्ह्यामध्ये जर तुम्हाला मिळालं नसेल भांडी संच सेफ्टी किट किंवा essential किट, या जिल्ह्यामध्ये भांडे संच किंवा essential किट सेफ्टी किट इथं सुरू झालेलं आहे. महा बी ओ सी महा बांधकाम कामगार इतर बांधकाम कामगार या वेब कल्याणकारी मंडळाच्या वेबसाईटवरती आल्यानंतर मित्रांनो तुम्ही ते बघू शकता. अशा प्रकारे वेबसाईट ओपन होते. तुम्ही जर आतापर्यंत क्लेम केला नसेल तुम्हाला हा अर्ज करण्यासाठी महत्त्वाची बातमी म्हणजे या जिल्ह्यामध्ये म्हणजे नांदेड जिल्ह्यामध्ये जे आहे लाभार्थी वंचित होते त्यांचे सु सुद्धा आता वेबसाईट सुरू झालेली आहे. तुम्ही जर मित्रांनो ला नांदेड जिल्ह्यातील असाल तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी म्हणजे नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा हा सेफ्टी किटचा essential किट किंवा भांडे संच तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तुम्हाला अर्ज हे सुरू झालेले आहे. तुम्ही इथं येऊन अपॉइंटमेंट घेऊ शकता आणि या संच मागणी अर्ज परतसुद्धा टाईप करून आणि इथं essential किट सेट करून किंवा सेफ्टी किट सेट करून तुम जो क्रमांक आहे तो इथं क्रमांक टाकून सनी तुम्ही परत रिप्रिंट घेऊ शकता. महा बी ओ सी ही जी वेबसाईट आहे मित्रांनो किटची किंवा सेफ्टी किटची essential किटची भांडे संची मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. त्यासाठी तुम्ही डायरेक्ट त्या क्लिक लिंकला क्लिक करून तुम्ही डायरेक्ट या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्ही भांडे संच किंवा essential किट किंवा सेफ्टी किट डायरेक्ट वेबसाईट वेगवेगळे देणार आहे, कारण की त्या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही त्याचाच फॉर्म अपॉइंटमेंट घेऊ शकता. अशा पद्धतीने ही महत्त्वाची बातमी मित्रांनो जवळच्या मित्रांना पाठवा. अशा नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वाची अपडेट वेळोवेळी मिळत राहील. भेटूया मित्रांनो नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.